मकर राशी पाप पुण्याचा हिशोब होणार, तुम्हाला आता फळ मिळणार, पण पापाचं की पुण्याचं? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. एक. जीवनाच्या गणिताची सुरुवात. मकर राशीचे जातक हे स्थिर, मेहनती आणि कर्तव्यदक्ष असतात. ते सतत आयुष्यात काहीतरी मोठं साध्य करण्यासाठी झगडत असतात. पण दोन हजार पंचवीस मध्ये ब्रह्मदेवांनी तुमचं पाप पुण्याचं खणखणीत रेकॉर्ड उघडलं आहे. आता जो पेरला आहे त्याचा हिशोब होणार आहे. तुम्ही कधी पाप केलं आणि कधी पुण्य केलं याचा बारकाईने विचार होणार आहे. हा काळ म्हणजे ब्रह्मदंडाचा काळ आहे. जे कराल त्याचं फळ चटकन मिळणार. दोन. पुण्याची गोळाबेरीज, तुमच्या चांगल्या कर्मांची नोंद. मकर राशीच्या लोकांनी अनेक वेळा स्वतःच्या इच्छांचा त्याग करून इतरांसाठी काम केलं आहे. हे पुण्य आहे. ज्यांनी आई वडिलांची सेवा केली, गरिबांना मदत केली, कोणाचं मन मोडू नये म्हणून शांत राहिलं, आपल्या हक्काचं टाळून दुसऱ्याला संधी दिली, हे सगळं पुण्याच्या बँकेत जमा झालं आहे. त्यामुळे अनेक मकर राशींच्या जीवनात दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात आश्चर्यकारक उन्नती घडणार आहे. तीन. पापाची उजळणी, चुकांची कबुली. पण काही मकर राशीचे लोक असेही आहेत ज्यांनी काही पातकं केली आहेत. कोणाचं हक्क मारलं, गर्व केलाय की मीच सगळ्यात मोठा, कोणी विश्वास ठेवला आणि तुम्ही फसवलं, तुमच्या निर्णयामुळे दुसऱ्याला त्रास झाला. या गोष्टी आता उघडकीस येणार आहेत. ब्रह्मदेव म्हणतात, न्याय करायची वेळ आली आहे. त्यामुळे जे चुकीचं केलं त्याची किंमत भरावी लागणार आहे. चार. कर्माचा न्याय, चांगल्या वाईटाचं मोजमाप. कधी कधी असं होतं की आपण चांगलं करतो पण परिणाम वाईट होतो. ब्रह्मदेव अशा सगळ्या गोष्टी बारकाईने बघत असतो. त्याच्या न्यायात फसवणूक नाही. दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या सहामाहीत तुम्हाला अचानक काही जुने निर्णय परत भेटतील. नातेवाईकांशी जुने वाद उफाळतील. पैशाबाबतीत चुकलेली गुंतवणूक आठवेल. एखाद्या व्यक्तीने तुमच्यावर ठेवलेला विश्वास आठवेल. या सर्व गोष्टी तुमच्या कर्माचा भाग आहेत. काय मिळणार याचं उत्तर हे आहे की जे केलंय त्याचं फळ मिळणारच. पाच. पुण्याचं फळ, जे मनातून आलं त्याचं फळ गोड. मकर राशीतील लोक जेव्हा मनापासून एखादं चांगलं काम करतात तेव्हा ब्रह्मदेव स्वतः त्याची नोंद घेतात. यामुळे जे नातं तुटलं होतं ते परत जोडेल, जे गेलं होतं ते परत मिळेल, मनाला शांतता लाभेल, अडकलेली कामं पूर्ण होतील. ही वेळ आहे आत्मपरीक्षणाची. काय केलंय ते आठवून स्वतःला माफ करा किंवा स्वतःचा सन्मान करा. सहा. पापाचं फळ, जे हसताना केलं त्याचं फळ रडून मिळेल. पाप केलंय तेव्हा त्याचं फळही मिळणार. पाप म्हणजे दुसऱ्याला ठरवून त्रास देणं, कोणाचं नुकसान करणं, स्वार्थासाठी फसवणूक करणं. आता त्याची वळचण येणार. कोर्ट केस सुरू होऊ शकतात. विश्वासघाताचं फळ तुमच्यावर उलटू शकतं. मानहानी, आर्थिक नुकसान किंवा सामाजिक तिरस्कार. ही वेळ आहे चुकांचं कबूल करून त्या सुधारणेची.
नाहीतर कर्म तुमच्या पाठीवर असं फटके देईल की तुमचं अंतःकरणच गदगदेल. सात. संधी. ब्रह्मदेव देतो दुसरी संधी. ब्रह्मदेव क्रूर नाही, तो न्यायप्रिय आहे. जर खरंच तुम्ही आता जागृत झाला असाल तर तो तुम्हाला दुसरी संधी देतो. त्यासाठी सकाळी सूर्योदयाच्या वेळी पाच वेळा सूर्यनमस्कार करा. रोज एक माफ केलेला माणूस आठवा. गरीबाला अन्नवाटप करा. पिंपळाच्या झाडाशी तीन वेळा प्रदक्षिणा घाला. ही पुण्यसंचयी सुरुवात ठरेल. ब्रह्मदेव तुमच्याकडे पुन्हा बघायला लागेल. आठ. जीवनातील बदल. कर्मानुसार जीवन वळण घेणार. दोन हजार पंचवीस मध्ये काही मकर राशींच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ मिळेल. काहींची अचानक बदनामी होईल. काहींना विदेशात संधी मिळेल, तर काहींना घर सोडावं लागेल. काहींचं प्रेम परत येईल, तर काहींचं कायमचं दूर जाईल. या सगळ्यामागे कारण एकच, कर्म. नऊ. आत्म्याचा प्रहार. आता आत्म्याला जाग होण्याची वेळ. खरं समाधान कुठे आहे? पैशात की लोकांच्या टाळ्यांमध्ये? ब्रह्मदेव विचारतो, आत्मा समाधानी आहे का? जर तुमचं मन शांत नसेल तर अजून काहीतरी बाकी आहे, हे जाणून घ्या. मन दुखावणं म्हणजे पाप, मनातून आशीर्वाद मिळणं म्हणजे पुण्य. तुमचं मन जर चुकल्याचं कबूल करत असेल तर सुधारणा करा. दहा. काय मिळणार ते तुमच्यावर अवलंबून आहे. मकर राशी, हे लक्षात ठेवा, काय मिळणार हे प्रश्न विचारू नका. काय दिलं आहे हा प्रश्न स्वतःला विचारा. जसं पेराल तसं उगवेल. ब्रह्मदेव तुमचं खातं उघडून पाहत आहेत. पुण्याचं फळ हवं असेल तर तसा मार्ग निवडा. पापाचं फळ मिळालं तर त्यातून शिका, झाका नाही. पुढील काळ तुमचं भविष्य ठरवणार नाही, तर तुमचं वर्तन ठरवणार आहे. ब्रह्मदेव बघत आहेत आता कोण रडतोय आणि कोण उभं राहतोय. कर्म करा, नवा अध्याय सुरू करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.